राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, 25 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान राज्यात सलग 5 दिवस पाऊस होणार आहे. ऑक्टोबर महिन्यातील शेवटचा आठवडा हा महाराष्ट्रासाठी मोठ्या पावसाचा ठरणार आहे. तर जाणून घेऊयात या दरम्यान पाऊस होणाऱ्या जिल्ह्यांची आणि गावांची नावे, हा पाऊस कुठे होणार याचा सविस्तर अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 25 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान आपल्याला संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र भागात दर एक दिवसाआड पाऊस झालेला पाहायला मिळेल, तर काही भागात ढगाळ वातावरण कायम राहील. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या सर्वत्र परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 25 ते 30 ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस पुन्हा एकदा 25 ते 30 ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मागील 2 ते 3 दिवसांपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळत आहे. तसेच पुढील 5 ते 6 दिवस हे राज्यात पावसाचे कायम असतील. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला 25, 26, 27 आणि 28 तारखेला देखील मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 25, 26, 27 तर 28, 29, 30 ऑक्टोबर दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला जास्त कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पाहायला मिळेल, तर विदर्भामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या दरम्यान झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.